नमस्कार मंडळी, मी याशिका, Yashica Recipeमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. आज मी एकदम इन्स्टंट असा एक पदार्थ दाखवणार आहे. अगदी आपल्याला सकाळी ब्रेकफास्टला लागतो, फटाफट करायचा असेल तर तुम्ही हा पदार्थ नक्की करून पहा. आणि हा पदार्थ जास्तीत जास्त गुजरातमध्ये खाल्ला जातो. गुजरातमध्ये त्या लोकांची स्पेशालिटी आहे, म्हणजे हा पदार्थ आहे ढोकळा. आता हा मी ढोकळा कसा करणार आहे अगदी पटापट तुम्हाला दाखवणार आहे. अगदी छोटीशी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे, काही तुम्हाला त्रास जास्त होणार नाही, पटकन होणार ही रेसिपी. तर तुम्हाला ही रेसिपी मी दाखवते. हा 1.5 वाटीचं बेसन आहे, म्हणजे चण्याचं पीठ बेसन 1.5 वाटी आहे. हा माझा मेजर आहे, ह्याप्रमाणे मी घेतलेला आहे. ह्या मेजर कपनी 1.5 कप मी बेसन घेतलेलं आहे. थोडं तेल घेतलेलं आहे फोडणीला आणि ढोकळ्यात घालण्यासाठी. इथे एक लिंबाचा रस आहे, एका पूर्ण लिंबाचा रस घेतला आहे. इथे फोडणीसाठी कढीपत्ता आहे. तिथे इनोचं पॅकेट घेतलं आहे, पण त्याच्यामध्ये फ्लेवर नाही, प्लेन फ्लेवरचं घेतलं आहे. इथे 1 चमचा साखर आहे, इथे अर्धा चमचा मीठ आहे, इथे अर्धा चमचा हळद आहे, इथे पाव चमचा मी हिंग घेतलेला आहे आणि मी 3 मिरच्या घेतल्यात आणि ह्या थोड्याशा मिरच्या मी फोडणीमध्ये घालणार आहे. तर आता मी हे सगळं तुम्हाला दाखवलं आणि 1.5 कपाला 1 कप पाणी लागणार आहे. आता हा 1.5 कप जे बेसन आहे ते आपण मिक्सीला टाकून घ्यायचे पूर्ण. 1 चमचा साखर घालायची आहे आणि इथे हळद घालूया आपण अर्धा चमचा. इथे आपण अर्धा चमचा मीठ घालूया आणि इथे हिंग घालूया पाव चमचा आणि इथे आपण मिरच्या घालूया 3 मिरच्या, 1.5 कपला तिखट बास होईल. आणि एका लिंबाचा रस घालूया आपण आणि 1 कप पाणी घालायचं आहे. आणि हे 2 मिनटं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं फिरवून घ्या, म्हणजे संपूर्ण आपल्याला बाहेर मिक्स करायची गरज नाही, मिक्सरला पूर्ण मिक्स होऊन जाईल. तर मी मिक्स करून दाखवते तुम्हाला. आता हे थोडं आता हे ह्याच्यामध्ये आता मी तुम्हाला दाखवते काय करायचं. आता ह्याच्यामध्ये आपण 2 ते 2.5 चमचे, 2 चमचे पुरे होईल एवढं आपण तेल घालायचं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तेल. बघा, तेल घातल्यानंतर आपण इथे इनो घालायचं आहे आणि हे चांगलं असं ना ढवळून घ्यायचं आहे. आधी पूर्ण इनो असा ना मिक्स झाला पाहिजे संपूर्ण ह्याच्यामध्ये. आणि ते बघा असं ना हे चांगलं मिक्स करून झालं ना, हे बघा असं फ्लफी होईल सगळं, त्याच्यात एअर बबल्स येतात आतमध्ये. तर असं असं झाल्यानंतर इथे मी कुकरचं भांडं आहे माझं, त्याच्यामध्ये मी छानपैकी तेल लावून घेतलं आहे पूर्ण भांड्याला. आणि आता त्याच्यामध्ये आपण हे पूर्ण असं घालायचं आहे. आपण असं डॅप नाही करायचं आहे, कुकर वगैरे असा डॅप नाही करायचं आहे, तर असं पूर्ण असं अलगतच घ्यायचं आहे भांडं, असं ठोकायचं नाही आहे, अलगत घ्यायचं, म्हणजे एअर बबल त्याच्यामध्ये राहिले पाहिजेत. आपण कुकरमध्ये पाणी घालून खाली त्याच्यामध्ये मी एक असं स्टँड ठेवलेलं आहे करायचं आहे आणि ह्याला 20 मिनिटं वाफ देऊन घ्यायचं आहे.
कामाकडे लक्ष जरा.
आता आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. हा पूर्ण थंड झाला ना तर आपण काढून घेऊ. आता आपण तेल गरम झालं ना की हे थोडेसे राई घालू किंवा मोहरी म्हणतात. त्याच्यानंतर आपण थोडंसं मिरची आणि कढीपत्ता घातलाय. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचंय, फोडणीमध्ये पूर्ण पाणी घालायचंय. एक चमचाभर साखर घालायची. आता मस्त निघालाय, एकदम मऊ झालाय. आता आपण याला कट करून घेऊ. असा आपला ढोकळा तयार आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवतो.
तर मंडळी, आपला ढोकळा तयार आहे. पटकन झाला, 20 मिनटं फक्त थंड व्हायला वेळ लागतो आणि इतकं मस्त होतो ना हा ढोकळा की अगदी खायलाही खूप सुंदर लागतो. आणि एकदम या तुम्हाला दाखवते, एकदम असा ना, एकदम असा स्पंजी झालाय बघा, जाळी सुटली आहे त्याला, एकदम असा स्पंजी झालाय. तर तुम्ही आणि हलका सुद्धा होतो आणि खूप काही त्याला सामान लागत नाही, म्हणजे वस्तू टाकायला लागत नाही, खर्चिक नाही आहे, खायलाही टेस्टी लागतो आणि पटकन असा बनवला जातो. इन्स्टंट ढोकळ्याचं पॅकेट घ्यायचं काही गरज नाही आहे. असं एवढं जरी सामान असेल तरी तुमच्याकडे पटकन होऊन जाईल. आणि चटणी आणि ढोकळा हे मस्त कॉम्बिनेशन आहे. तर तुम्ही हे नाश्त्याला वगैरे असं घरी घरी कधीतरी असं ब्रेकफास्टला करून बघा, तुम्हाला आवडेल. तर आमचं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर प्लीज प्लीज शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, ही विनंती. Thank you.